सर्वोच्च न्यायालयाच्या अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरण आणि अनुसूचित जाती जमातीच्या क्रिमिलेयर हा नुकताच दिलेला जो निकाल आहे, या निकालाच्या विरोधामध्ये संपूर्ण देशभर सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या विरोधामध्ये आंदोलन करण्याचा विचार सर्व अनुसूचित जाती जमातीच्या संस्था, संघटना, पक्ष यांनी केलेला आहे. कारण हा एक प्रकारे अन्याय आहे. अनुसूचित जातीच्या जे रिझर्वेशन आहे, जे आरक्षण आहे, यात सर्वोच्च न्यायालयाने हस्तक्षेप केला आहे. यामुळं अनेकांना या निकालाच्या विरुद्ध एक प्रकारे चीड निर्माण झाली आहे. आणि हा जो निकाल आहे, हा निकाल आमच्यावर अन्यायकारक आहे. जे नुकतंच आपण जर बघितलं तर भाजपचे जे अनुसूचित जाती जमातीचे काही खासदार प्रधानमंत्री नरेंद्र नरेंद्र मोदी यांना जाऊन भेटले आणि भेटल्यानंतर त्यांनी सांगितले, मी क्रिमिलेयर लावणार नाही. मुळात अनुसूचित जात जे आरक्षण आहे हे सामाजिक आणि शैक्षणिक दृष्टी आहे आणि जर सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या असेल तर तिथं आर्थिक हा विषयच येत नाही, अशा प्रकारचं अनेक जणांचं मत आहे. आणि म्हणून जे क्रिमिलेयर लागतच नाही तिथे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सांगतात की आम्ही क्रिमिलेयर लावणार नाही. मुळात अनुसूचित जाती कुणीही वर्गीकरण, उपवर्गीकरण अशी कुठलीही मागणी केली नसताना केवळ अनुसूचित जाती जमातीची जी प्रगती आहे, अनुसूचित जातीच्या वर्गाचं जे विकास आहे, जे उन्नती आहे, ही उन्नती होत असल्या कारणामुळंच हे जाणीवपूर्वक लावले अशा प्रकारे अनेक जणांचं मत आहे. आणि म्हणून या विरोधामध्ये संपूर्ण देशामध्ये बैठका, आंदोलन आणि छोटी मोठी मोर्चे, मेळावे होत असून अंतर्गत बैठका होऊन एकवीस ऑगस्टला भारत बंद अशा प्रकारची अनेकांनी घोषणा केलेली आहे. आणि हा देशभर या निकालाच्या विरोधामध्ये बंद करण्यात येणार आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा छोट्या मोठ्या बैठका, संस्था, संघटना एकत्र येऊन हा भारत बंदचा जो भारत बंद आहे तो भारत बंदसाठी पाठिंबा देणार आहेत. पाठिंबा देणार नाही तर स्वतः ह्या बंदमध्ये अनेक पक्ष, संघटना, संस्था उतरणार आहेत आणि या अन्यायाच्या विरोधामध्ये सरकारला असेल किंवा निकालाच्या विरोधात आम्ही विरोधात आहोत हा दाखवायचा प्रयत्न असणार आहे. भारत बंद हा मोठ्या प्रमाणात यशस्वी होईल, कारण अनेक राजकीय पक्ष असतील, पुढारी असतील, नेते असतील, संघटना असतील, कर्मचारी संघटना असतील, सर्व एन एन यांनी एकत्र येऊन ह्या भारत बंदला पाठिंबा दिलेला आहे. संपूर्ण देशातून अनुसूचित जाती जमातीच्या जो वर्ग आहे त्या वर्गाने त्यांच्या संस्था, संघटना यांनी एकत्र येऊन भारत बंदला पाठिंबा दिलेला आहे आणि म्हणून हा भारत बंद मला तरी वाटतं निश्चितपणे मोठ्या प्रमाणात यशस्वी होईल. या भारत बंदविषयी आपलं काय मत आहे आपण सांगा, किंवा या भारत बंदमध्ये आपला काय सहभाग असेल हे आपण कमेंट्स करा. Nirnayak Elgar या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करा, या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर आपल्याला पुढच्या लोकांना तुम्ही फॉरवर्ड करा. जय संविधान.